I D तयार करण्यासाठी आपल्याला युडायस प्लसवरती सर्वप्रथम ई पी, जी पी आणि एफ पी या गोष्टी अपडेट असणे आवश्यक आहे. त्या आपण अगोदरच केलेल्या आहेत. चला तर साध्या सोप्या सरळ पद्धतीने कमी वेळात कमी श्रमात अपार I D कसा तयार करावा याची माहिती आपण डेमोसहित पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझर ओपन करूया. त्यावरती या प्रकारचा इंटरफेस ओपन झाल्यानंतर इथं आपण युजर I D, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करणार आहोत. लॉग इन केल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस इथं ओपन होईल. आपल्याला दोन हजार चोवीस पंचवीस यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सदरील टॅब आपण क्लोज करणार आहोत. क्लोज केल्यानंतर इथं आपण पाहू शकता आपल्या एक ते चार वर्गाची माहिती इथं आलेली आहे. हे साईडला डाव्या बाजूला अपार मॉड्यूल दिसत आहे, त्यावर क्लिक करणार आहोत. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या वर्गाचं अपार I D काढायचं आहे त्या वर्गाची आपण इथं क्लास ग्रेड सिलेक्ट करणार आहोत. आपण आता इथं इयत्ता पहिलीचा विद्यार्थी घेतलेला आहे, त्यासाठी स्टँडर्ड फर्स्ट सिलेक्ट करणार आहोत. सेक्शनमध्ये इथं आपण ऑल म्हणूया आणि गो म्हणूया. गो म्हटल्यानंतर आपल्याला इथं आपला पूर्ण वर्ग ओपन होईल. आता आपल्याला इथं एका विद्यार्थ्याचं अपार I D generate करायचं आहे. आपण इथे पाहू शकता स्टेटस पेंडिंग दाखवित आहे, अपार I D not available आणि इथं जनरेट अशी एक टॅब आलेली आहे. तर आपण जनरेटवरती क्लिक करणार आहोत. जनरेटवरती क्लिक केल्यानंतर या प्रकारे आपल्याला विद्यार्थ्याची माहिती इथं ओपन होणार आहे आणि आपण इथे जनरेट जनरेट म्हटल्यानंतर या प्रकारचा फॉर्म आपल्याला इथं ओपन होणार आहे. हा फॉर्म आपण ऑफलाईनसुद्धा भरून घ्यायचा आहे. आता इथं आय असं म्हटलेलं आहे आणि त्या बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करून इथं पालकांचा इथं आपल्याला पालकांचं आय डीवरील जे नाव आहे त्याचप्रमाणे आपल्याला इथं कृती करायची आहे, तेच नाव आपल्याला इथं टाईप करायचे आहे. मित्रांनो, इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आय डीवरील नाव जसंच तसं आपल्याला इथं टाकायचं आहे, स्पेलिंग मिस्टेक करायची नाही, अन्यथा आपला अपार I D generate होणार नाही. आपल्याला पुन्हा प्रयत्न करावा लागेल. त्यासाठी आपल्याला आय डीवरील नाव तेच परफेक्ट टाकायचं आहे. त्यानंतर इथं सिलेक्ट म्हटलेलं आहे. सदरील व्यक्ती ही फादर, मदर अथवा लीगल गार्डियन आहे, त्यापैकी एक आपल्याला चूज करायचं आहे. इथं आपण फादरचं आधार घेतलेला आहे तर आपण फादर घेणार आहोत. त्यानंतर इथं विद्यार्थ्याचं नाव आलेलं आहे खाली. मी सदरील नाव हे हाईड केलेलं आहे ॲज पर यूट्यूब पॉलिसी. त्यानंतर इथं सिलेक्ट म्हटलेलं आहे. आयडेंटिटी प्रूफ आपण काय घेतलं आहे, Aadhaar, PAN card, EPIC, voter I D, driving licence किंवा पासपोर्ट जे आपण घेतलं असेल त्यालाच इथं सिलेक्ट करायचं आहे. आपण इथं आधार घेतलेला आहे, आधार सिलेक्ट करूया. त्यानंतर इथं पालकांच्या आय डीवरील जो क्रमांक आहे तो क्रमांक आपल्याला इथे टाकायचा आहे. आता इथं आपण पालकांचा आधारवरील क्रमांक टाकणार आहोत. इथे आपण पालकांचं आधार क्रमांक टाकलेले आहे. हे सुद्धा अचूक असावे, चूक असेल तरीही अपार I D तयार होणार नाही. प्लेस ऑफ फिजिकल कन्सर्नमध्ये शाळेचं नाव शॉर्टमध्ये टाकायचं आहे, फक्त गावाचंच नाव आपण इथे टाकणार आहोत. त्यानंतर डेट ऑफ फिजिकल कन्सर्न, इथं आपण ज्या तारखेला अपार I D तयार करीत आहोत ती तारीख आपल्याला इथं टाकायची आहे. या चौकटीमध्ये कॅलेंडरवर क्लिक करून आजची तारीख सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इथं तारीख आपली आलेली आहे. तो माहिती भरल्यानंतर शेवटी आपण सबमिट या बटनवरती क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपल्याला are you sure you want to generate APAAR I D, त्यानंतर आपण कन्फर्म म्हणूया. कन्फर्म म्हटल्यानंतर इथं आपल्याला थोडा वेळ घेण्यात येईल आणि अपार I D generated successfully असा मेसेज आपल्याला येईल. सदरील अपार I D आपण जतन करून ठेवावा. मित्रांनो, अशा सोप्या पद्धतीने आपण अपार I D हा जनरेट केलेला आहे. आपल्याला सदरील माहिती ही माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करावे, शेअर करावे आणि आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.